सांगलीच्या दुष्काळी जत तालुक्यातल्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या 65 गावांच्या पाण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते आणि पाणी संघर्ष चळवळीचे नेते तुकाराम बाबा महाराज यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची भूमिका घेतली आहे. 2012मध्ये तालुक्यात पोहोचलेल्या म्हैसाळ सिंचन योजनेचे पाणी अद्यापही वंचित असणाऱ्या 65 गावांना मिळू शकत नाही. याउलट सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढ्याला पाणी पोहोचले आहे, मग जत तालुक्यातील 65 गावांना का नाही असा सवाल करत पाणी मिळवण्यासाठी गावागावात आता जनजागृती मोहीम सुरू करण्यात येणार असल्याचे तुकाराम महाराज यांनी जाहीर करत पाण्याचा कलश घेऊन जल चळवळ यात्रा सुरू करून पाण्यासाठी व्यापक लढा उभारण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले.
नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. जत तालुक्यातल्या म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांना देखील नवीन वर्षाच्या खूप मनापासून शुभेच्छा. आज नवीन वर्षाच्या माध्यमातून आम्ही संकल्प करत असताना जत तालुक्यातल्या म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून जत पूर्व भागातील 64 गावाचे वेगवेगळ्या माध्यमातून सातत्यपूर्वक आंदोलन केले जातात. 2019 साली ज्यावेळेस आम्ही मुंबईला मुख्य पायदिंडी काढली, माडगावमधून त्या ठिकाणी पाणी परिषद घेण्यात आली आणि तिथून निर्णय घेण्यात आला की 7 जूनला मुंबईला पायदिंडी काढायची. त्यामध्ये जेटलिंग कोरे आहेत, कामाना बंडगर आहेत, लिंबाजी माळे आहेत, दशरथ सुतार, अजून एक दोन माणसं त्या ठिकाणची उपलब्ध होती. ह्या सर्वांना घेऊन मुंबई पायदिंडी केल्यानंतर त्या ठिकाणी जाण्यापूर्वी आम्ही मागणी काय केली की वसपेठ तलाव ते गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलावातून वडापात्रातून संख तलावापर्यंत जर पाणी पावसाळ्यामध्ये जर हे तलाव भरले गेले तर 100% आम्हाला उपयुक्त होईल. ही मागणी करत असताना हे किती फूट आहे किंवा ह्याचं अंतर किती आहे, हे पाणी जाऊ शकतं का, पाणी पोचणार का, ह्याचा आम्ही प्राथमिक अंदाज आम्ही खाजगी इंजिनियरच्या माध्यमातून केला होता आणि त्यांनी सांगितलं होतं की पाणी जाऊ शकतं. ह्याच अनुषंगाने आम्ही मागणी केली आणि हे पाणी जाऊ पण शकतं, जलसंपदा विभागाने त्या ठिकाणी कबूल देखील केलं. पण त्या ठिकाणी त्रुटी काढली की पाणी देण्यासाठी आमच्याकडे पाणी 64 गावांना जर पाणी द्यायचं असेल तर पाणी शिल्लक नाही असं पत्र प्राप्त झालं. त्यानंतर आम्ही त्या गोष्टीचा पाठपुरावा माननीय जयंत पाटील साहेबांच्याकडे पाठपुरावा केला. सातत्यपूर्वक पाणी नाही आणि त्यावेळेस त्या सभागृहामध्ये जयंत पाटील देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळेच्या अनुषंगाने तिथली परिस्थिती बघता जत तालुक्याला पाणी अतिरिक्त पाहिजे आहे. मग ह्या गोष्टीवरती 60 MC पाणी वाढल्यानंतर आता जत तालुक्यामध्ये पाणी आलेलं आहे, पण ते पाणी जत तालुक्यामध्ये कुठल्या कुठल्या भागामध्ये जर पाणी जर 100% जर सोडलं तर 70% भाग वलीत खाली येऊ शकतो. पण अजून देखील जत तालुक्यातला भाग वलीत खाली आला नाही. 2019च्या जे 28/4/2019 रोजी मंगळवेढा तालुक्यामध्ये म्हैसाळ योजनेचं पाण्याचं स्वागत अनेक नेते मंडळींच्या माध्यमातून झालं. अनेक लोक त्या ठिकाणी जल्लोष केला, पण जिथून ज्या भागातून पाणी आलं त्या भागामध्ये पाणी अद्याप उपलब्ध होत नाही, ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. पाणी कोणाचंही असू दे, कुठेही पोचू दे, आम्हाला कोणाच्याही वजनी पाणी पाजा काही अडचण नाही, पण श्रेयवादापेक्षा राजकारणावरती या लढ्यामध्ये आम्ही जत भागातील 64 गावातल्या 64 गावामध्ये पाणी पोहोचत नाही तोवर पतूर आम्ही गप बसणार नाही. म्हणून अंकली या ठिकाणी अंकलीमधून ते सुरुवात विचारविनिमय बैठक करून त्या ठिकाणावरून जत तालुक्यातल्या 64 गावामध्ये पाण्याचा कलश घेऊन प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती करून त्या ठिकाणी आंदोलन मोठं तीव्र करण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतोय. का? कारण ज्या भागामध्ये सोपं सोपं मार्ग आहे, शड्याळपासून जर पाणी सोडलं तर वड्यापात्रातून दरीकुरूर तलावामध्ये पाणी पोचते, दरीकुरूरमधून दरीबडची तलावामध्ये पाणी पोचते, तिथून वड्यापात्रातून संख तलावापर्यंत पाणी पोहोचू शकते. तरी देखील आमच्याकडे बघून न बघण्याचा प्रयत्न केला जातोय. येणाऱ्या काळामध्ये पाण्यासाठी राजकारण केलं जातंय, पण राजकारणासाठी पाणी हे न करता पाणी हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आत्ता सध्याच्या घडला ज्या मे उन्हाळा संपला, त्यानंतर पावसाळा चालू झाला, पावसाळा संपला, हिवाळा चालू झाला. आत्ता सध्याच्या घडीला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी 40 वर टँकर जत तालुक्यामध्ये सध्याच्या घडीला चालू आहेत. अजून 5 ते 6 महिने काढणे फार कठीण परिस्थिती आहे. ह्यासाठी गांभीर्याने विचार करावा एवढ्याच्या माध्यमातून सांगतो. जल चळवळीसाठी सर्वांनी जागृत होऊन सगळ्यांनी सहकार्य करावं अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. धन्यवाद. जय बागडेबाबा.